जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आहोत कोकणात आणि इथली सकाळ खूपच निसर्गरम्य आणि शांततापूर्ण सकाळ आहे. तर आज आपण इकडचे थोडे पाळीव प्राणी वगैरे दाखवूया तुम्हाला. खूपच जीवाभावाचा विषय असतो गावातल्या लोकांचा पाळीव प्राणी म्हणजे. आणि आज आपण थोडं दुपारी माडांना पाणी वगैरे घालूया. किती पाणी लागतं बघा माडांना, आणि काय काय बगीचा आहे तो पण बघूया आपण. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो. गो, तुझ्यासाठी नाही खुर्ची, उठ. शाबाश. बबल्या, ये इकडे ये. पत्ता. मित्रांनो, गण्या बघा सकाळी सकाळी किती मस्त एकदम चरतोय. खूपच सुंदर आहे गण्या, बघू शकता तुम्ही. आणि हे घर बघा बायकोचं, आणि चिरे वगैरे आले, थोडं काम चालू आहे. चला गण्याकडे जाऊया. गण्या, हे गण्या, या या, ए बच्चा, चल हट. प्रभो, आपल्या भियातच काय? भियालास काय? होय नाही. मित्रांनो, सकाळ सकाळचा शेड्यूल असतो, गुरांना घेऊन जातात चारा खाण्यासाठी. सकाळचे दृश्य पाहिले की एकदम मनाला शांती मिळते खरंच. पिढी घ्या या चंपी. मोती, गुड्डू गुड्डू गुड्डू.
सानू बघा पळता, नेहमी पळत असता सानू. टायगर काय रे, काय गावला तुका? ए बंद्या, अबलो बघा माडांका पाणी घालता. किती पाणी लागतं रे माडांका? अरे अरे कान फुटले काय? बस झाला, चल. पोचला. मित्रांनो, एक केळी केळी धरलेत घस. हे केळीचं झाड आहे, हे पण केळीचं आहे. नारळ, हे पण नारळाचं आहे. सुपारीचं झाड.
काय सोडला?
काय माहिती.
पाय दिला त्याच्यात. काय तुम्ही?
खा कर चालू. आधी नळ बंद कर. ही या ठिकाणी लाल माठ लावली आहे, तुम्ही बघू शकता. ते वांगी पण आहे, चवळी आहे आणि ही कोथिंबीर, पालक वगैरे आहे या ठिकाणी. कांद्याची पात पण आहे समोर.
काय आहे? रामफळ भारी दाखव. गोड आहे. बिया तू का बंद आहे?
आवाज वाढ त्याला.
जास्त आवाज केला तर वाढूच आहे ना.
मोदक.
होय होय गोसाळा.
मम्मी वाढ, जमीन आवडत आहे.
बस झालं. हा.
मोदक वर ताव मारूया आज. हा, तू पण ये, तुझीच कमी होती, ये.